Good morning.
बसतंय का?
बोल पप्पाच्या पप्पाला आवाज दे. नाही बसत आहे का? कसं बसलाय? गोलूची चालले मालिश.
नाहू नाहू गोलू आंघोळ, गोलूची आंघोळ, गोलूची आंघोळ. शाबाश शाबाश.
One
आ, आ.
two three four five.
हे पायाची मालिश.
थांब.
हात शाबाश शाबाश.
One two three four. One two थांब Three four.
आ, आ.
कोण बसणार टपात? टपात कोण बस
टपामध्ये कोण बसणार?
कोण बसणार आहे?
गोलू, गोलू मामा.
छोट्याशा टपात कोण बसणार आहे बाबा?
पाणी नाहीये बोलू नको बसू चल.
थांबा एक मिनिट, पूर्ण दाखव ना.
ऐ, गोलू
नका ग. नका नका नका.
आले गोलू, करतो आंघोळ, पाण्यामध्ये मजा.
ये
ऐ बदमाश.
बोलो, हाक मार, आवाज दे, आवाज दे,
पापा पापा
आवाज दे.
पापा
शौर्या काय बघतोय? शौर्या
पापा.
आळस आला तुला? झोप आली तुला? हा, झोप आली का शौर्या? अरे कसं बघतोय ना शौर्या. शौर्या, शौर्या काय आलं शौर्या?
अरे आलं रे.
DMart आलं, DMart आलं, DMart आलं. गोलू आलं DMart मध्ये. गोलू इथे बघ, तो बघ ना त्याच्याकडे बघ. शौर्या झाले मसूर घेऊन चल.
ए गुजी, ऐश्वर्या, शौर्या, कुठे आला तू? कुठे आला? कुठे आला तू? छान वाटते तुला ट्रॉलीमध्ये बसून? छान वाटते का? हो.
घ्यायची
शौर्य काय बघून हसतोय?
रुपी हो.
आता हात करणार.
कोणती घ्यायची?
कुठे लावू, कुठे लावू? टोपी काढायची का? कसं लावू?
टोपी काढल्यावर
शौर्य थोबड.
ते डोळ्याला टोचते त्याच्या. काढ घे, कोणतं काढायचं काढून घे त्या सेम साईजचं. आवडलं
घ्यायचं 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 का?
बघ.
चला दुकानात घ्या, चला.
घे लवकर, पॅक कर.
लेडीज आहे का जेंट्स आहे? नको.
मुलींच
नाही,
घे पूर्ण सगळं
आहे,
बॉईज आहे ना, बॉईज आहे, बॉईज आहे.
ट्रॉलीच घे उचलून बोलूया.
येते का बघा जरा.
मुलींच आहे पण.
नाही, बॉईज बी आहे.
आता दुसरं पण वाटतं घेईल.
छोट आहे ना,
जाऊ दे,
दुसरं बघू आपण, मोठं बघू दुसरं बघू. चला, मोठं बघूया आपण. चला. नाही नाही,
बस बस, चल चला
घेऊ. पाहिजे.
घ्यायची आहे.
चला
हेच पाहिजे मला, बाकी काय नको.
दुसरी कुठे?
चला. हो, त्याला भूक लागली असेल.
चला ना.
चल, तू घेऊन जा कुठे.
नाही घेऊन जाऊ.
झालं एवढं लागायचं बिलिंग.
कोणाला बघून हसते रे? ए टकल्या, ए टकल्या, टकलू. पोस्टरला बघून हसतोय, पोस्टरला. अरे कुठे चालला शौर्या? माझ
बाबा कमाले पोराची.
असं मोकळं पाहिजे खेळायला वगैरे लहान लेकरांसाठी आहे ना.
लय जीव लावणार रे आता.
है ना?
दोघे पण. ए, हट. त्याला मजा वाटते फिरायला.
शौर्य, ए डॉगी आला, डॉगी डॉगी, ए डॉगी.
शौर्या.
कुठे गेली पिझ्झा आणायला?
उभी आहे तिथं, बेला बेल येईल ना.
ए नाही.
DMart वरून पिझ्झा आलेला आहे आणि आता आम्ही पिझ्झा
अरे वा वा वा, पिझ्झा आणलाय माऊने, वा वा वा.
तिथून
आजी तू नको जाऊ, नको जाऊ आजी बोल. शौर्या.
नको जाऊ, नको जाऊ.
नको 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 नको.
आणि बापाला भाकर कोण देईल मग?
शौर्य.
हा, बाबाला भाकर कोण देईल?
शौर्य.
शौर्य, शौर्य.
माऊ माऊ देल, माऊ माऊ देल, माऊ चालली आहे ना, माऊ देल.
हं? शौर्य दे, शौर्य, शौर्य.
बाबू बोल, आपण हॉटेलवरून ऑर्डर करूया,
मम्मा, आई मम्मा, मम्मा, ओय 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 ओय, अरे ये.
मेसवरून.
नको जाऊ, नको जाऊ,
अजून येणार, गेले तर येणार ना वापस शौर्य?
जाऊच नको, यायचा प्रश्नच नाही. हो गेलो.
शुक्रवारी येतोच आम्ही असं काय.
है ना?
शुक्रवारी चला सोबत सोबतच जाऊया इकडे.
तुमचे मामा, तुमचे मामा. शाबाश, शाबाश.
हे काय होतं? शौर्य, हे काय होतं?
फेकू वर फेकू. अब्बा,
मांजर.
शाबाश, अब्बू अब्बू.
ए, मांजर.
त्याला पण ते आवडते अगं.
आवडतं.
शौर्या शौर्या
दादाला बघतो चेहऱ्याला.
शौर्या बाय. जावा जावा
बोल मामाला बोल.
जावा जावा, लेट होईल, लेट होईल.